श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अगदी साधा नाही. हा आहे शास्त्रात लपलेलं ते गूढ ज्ञान, ज्यात प्रत्येक गोष्ट सांगते का करू नये. कारण जिथं श्रद्धा आहे तिथंच शक्ती आहे आणि जिथं नियम आहेत तिथंच रक्षण आहे. अनेक वेळा आपण नकळत अशा गोष्टी करतो ज्या आपल्यावर, आपल्या घरावर आणि आपल्या भाग्यावर वाईट परिणाम घडवतात. पण आज श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आपण जाणून घेणार आहोत त्या दिव्य गोष्टी ज्या कधीच करू नयेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो तुमचं आयुष्य बदलून टाकेल. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तीन वेळा लिहा, म्हणजे त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. एक. झोपलेल्याला अचानक जागं करू नये, कारण झोपलेला माणूस म्हणजे शरीरात स्थिर झालेला जीवशक्तीचा प्रवाह असतो. अचानक उठवल्यास ती प्राणशक्ती हलते आणि शरीरावर परिणाम होतो. उपाय: नावाने हळू आवाजात हाक मारून कपाळावर हलके हात ठेवून जागं करावं. दोन. रात्री झाडाखाली झोपू नये, कारण रात्री झाडांमधून कार्बन उत्सर्जन होते. शास्त्रानुसार ती नकारात्मक ऊर्जा मानली जाते. उपाय: झोप फक्त घरात वा देवघराच्या दिशेला ठेवावी. तीन. रात्री अंघोळ करू नये, कारण रात्री जलदेवतेचा विश्रांतीचा काळ असतो. त्यावेळी स्नान करणे अपवित्र मानले जाते. उपाय: सकाळी सूर्योदयानंतर स्नान करावे. चार. देवळात चप्पल घालून जाऊ नये, कारण देवस्थान हे पवित्र स्थान आहे. पायातील चप्पल अपवित्र मानली जाते. उपाय: देवळाच्या दाराबाहेर चप्पल काढावी. फाईव्ह. अन्न खाताना बोलू नये, कारण अन्न ग्रहण करताना लक्ष विचलित झाल्यास अन्नावर दोष लागतो, म्हणून ते अशुभ ठरते. उपाय: अन्न खाताना भगवानाचं स्मरण करत शांत बसावं. सहा. निजलेल्या माणसास ओलांडून जाऊ नये, कारण झोपलेला मनुष्य म्हणजे शयनावस्थेत असलेला शिवरूप आत्मा मानला जातो. उपाय: पाय उचलून दुसऱ्या मार्गाने जा. सात. मांजराला ओलांडून जाऊ नये, कारण मांजर प्रेतरूप योनीत मानली जाते. तिला ओलांडणं अपशकून मानला जातो. उपाय: थांबावं, तिने मार्ग बदलावा तोपर्यंत थांबावे. आठ. रात्री मीठ किंवा उडीद मागू नये, कारण लक्ष्मीचा अधिवास मिठात मानला जातो. रात्री ते देणं म्हणजे लक्ष्मीला घराबाहेर जाण्याचं निमित्त ठरतं. उपाय: सकाळीच मागणी करावी. नऊ. देवासमोर पाय करून बसू नये, कारण देवाला पाय दाखवणे म्हणजे अवमान. उपाय: देवासमोर नेहमी डोकं झुकवून बसावं. दहा. तुटलेला आरसा घरात ठेवू नये, कारण तुटलेला आरसा अपशकून मानला जातो, त्यामुळे गृहशांती नष्ट होते. उपाय: तो तत्काळ घराबाहेर टाकावा. अकरा. मृत व्यक्तीच्या डोक्याजवळ बसू नये, कारण त्या ठिकाणी आत्मा स्थिर असतो. ते अपवित्र स्थान मानलं जातं. उपाय: मृतदेहापासून थोडं अंतर ठेवून प्रार्थना करावी. बारा. झोपताना डोकं दक्षिणेकडे ठेवू नये, कारण दक्षिण दिशा यमाची दिशा आहे. दक्षिणेने डोकं ठेवल्यास आयुष्य कमी होतं. उपाय: डोकं पूर्वेकडे ठेवून झोपावं. तेरा. संध्याकाळी झाडांना पाणी देऊ नये, कारण त्यावेळी वृक्षदेव झोपेत असतात. पाणी देणं म्हणजे अपमान. उपाय: सकाळी सूर्योदयानंतरच पाणी द्यावं.
चौदा. देवळात थेट हात लावू नये, कारण देवमूर्ती प्राणप्रतिष्ठित असते. अपवित्र हात लागल्यास ऊर्जेचा अपमान होतो. उपाय: हात धुवून नमस्कार करावा. पंधरा. अंघोळीनंतर केस पुसल्याशिवाय देवपूजा करू नये, कारण ओल्या अवस्थेत शरीर अपवित्र मानलं जातं. उपाय: कपडे व केस कोरडे करून पूजा करावी. सोळा. सूर्यास्तानंतर झाडं झाडू नयेत, कारण लक्ष्मी त्यावेळी घरात प्रवेश करते. झाडूने ती बाहेर ढकलली जाते असं मानलं जातं. उपाय: झाडू फक्त सकाळी वापरावी. सतरा. अर्धवट तुटलेला नारळ देवाला फोडू नये, कारण तो अपूर्णता आणि विघ्नाचं प्रतीक आहे. उपाय: नवीन पूर्ण नारळ अर्पण करावा. अठरा. देवघरात आरसा ठेवू नये, कारण आरशात परावर्तित होणं म्हणजे देवतेचं विभाजन होतं, जे अशुभ आहे. उपाय: देवघरात फक्त देवमूर्ती ठेवा. एकोणीस. मृतदेहाला एकटं सोडू नये, कारण त्या ठिकाणी प्रेतात्मा असतो, तो भय उत्पन्न करतो. उपाय: दिवा लावून प्रार्थना चालू ठेवावी. ट्वेंटीस. शंख रात्री वाजवू नये, कारण रात्र ही पितृदेवांची वेळ मानली जाते. त्यावेळी शंखनाद करणे अशुभ. उपाय: फक्त सकाळ संध्याकाळ आरतीवेळीच शंख वाजवावा. एकवीस. अंगावर उभं राहून बोलू नये, कारण ते अभद्र मानलं जातं आणि देवदेवतांचा अपमान होतो. उपाय: बसून किंवा नम्रतेने बोला. बावीस. पाय धुवून आलेल्या पाण्यावरून चालू नये, कारण ते पाणी अपवित्र मानलं जातं. उपाय: ते बाहेर टाकून मग चालावे. तेवीस. देवळात मागे वळून बाहेर पडू नये, कारण देवाला पाठ दाखवणे अशुभ. उपाय: थोडं मागे सरकून नमस्कार करत बाहेर पडावं. चोवीस. गुरूंच्या पायाखाली हात ठेवून आशीर्वाद घ्यावा, उलटा स्पर्श करू नये, कारण उलट हात म्हणजे अहंकाराचं प्रतीक. उपाय: दोन्ही हात जोडून नम्रतेने स्पर्श करावा. पंचवीस. अन्न खाताना डावा हात वापरू नये, कारण डावा हात अपवित्र कर्मासाठी वापरला जातो. उपाय: उजवा हातच वापरावा. सव्वीस. खाटेखाली झाडू ठेवू नये, कारण झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे. झोपेच्या जागेजवळ ठेवणं म्हणजे लक्ष्मीचा अपमान. उपाय: झाडू कोपऱ्यात ठेवावी. सत्तावीस. देवासमोर रडू नये, कारण देवाला अश्रू दाखवणं म्हणजे त्याच्या कृपेवर संशय घेणं. उपाय: मन शांत ठेवून प्रार्थना करावी. अठाईस. दार ओलांडताना पाय आपटू नये, कारण दार देवस्थानाचं प्रतीक मानलं जातं. उपाय: उंबरठा ओलांडताना शुभम भवतु म्हणावं. एकोणतीस. पाण्याच्या तांब्यात तोंड लावून पिऊ नये, कारण जलदेवतेचा अपमान होतो. उपाय: तांब्यातून कपात ओतून घ्यावं. तीस. पूजा संपल्यावर दिवा लगेच विझवू नये, कारण तो दिवा देवतेच्या उपस्थितीचं चिन्ह आहे. उपाय: नैवेद्यानंतर स्वतः विझेपर्यंत राहू द्यावा. एकतीस. चुकून अन्न खाली पडलं तर हसावं नये, कारण अन्नदेवतेचा अपमान होतो. उपाय: हात जोडून अन्नदेवता क्षमस्व म्हणावं. बत्तीस. गंगाजल शौचालयाजवळ ठेवू नये, कारण गंगामाता पवित्र आहे. अपवित्र स्थळी ठेवणं अधर्म. उपाय: देवघरात किंवा स्वच्छ ठिकाणी ठेवावं. तेहतीस. वाऱ्याने पडलेला दिवा पुन्हा पेटवू नये, कारण देवाने तो विझवला असे मानलं जातं. उपाय: नवा दिवा लावावा.
चौतीस. देवळातील घंटा पायाने स्पर्श करू नये, कारण ती देवाच्या आव्हानाचं प्रतीक आहे. उपाय, हाताने हळू वाजवावी. पस्तीस. तुटलेली मूर्ती घरात ठेवू नये, कारण त्या मूर्तीत प्राणशक्ती तुटलेली असते. उपाय, ती नदीत विसर्जित करावी. छत्तीस. पूजा करताना काळे कपडे वापरू नयेत, कारण काळा रंग शनीचा असून तो शोकाचे प्रतीक आहे. उपाय, पांढरे, पिवळे किंवा लाल कपडे वापरावेत. सदतीस. देवघरात चप्पल नेऊ नये, कारण भूमाता पवित्र असते, चप्पल अपवित्र. उपाय, देवघरात प्रवेशपूर्वी पाय धुवावेत. अडतीस. शिवलिंगावर हळद कुंकू चढवू नये, कारण शिवतत्व म्हणजे पुरुषतत्व. हळद कुंकू हे स्त्रीतत्वाचे प्रतीक आहे. उपाय, फक्त जल, दूध, बिल्वपत्र अर्पण करावे. थर्टी नाईन. संध्याकाळी नखं कापू नयेत, कारण ती वेळ पितृकाल मानली जाते. उपाय, सकाळी शुभ वेळेतच नखं कापावीत. चाळीस. देवळात पाठीवर हात ठेवून उभं राहू नये, कारण ते अभिमानाचं चिन्ह आहे. उपाय, दोन्ही हात जोडून उभं राहावं. एक्केचाळीस. भोजनानंतर लगेच झोपू नये, कारण अन्नदेवतेचा अपमान होतो आणि पाचनक्रिया मंदावते. उपाय, पंधरा मिनिटे शांत चालावं. बेचाळीस. आरती संपल्यावर लगेच देवळाबाहेर जाऊ नये, कारण त्यावेळी देवतेची कृपा प्रवाहित असते. उपाय, काही क्षण डोळे मिटून बसावं. त्रेचाळीस. तांब्या पितळी भांडी रात्री धुवून वाळवू नयेत, कारण रात्री ग्रहशक्ती बदलते, पितळ शोषून घेते. उपाय, सकाळीच स्वच्छ धुवून ठेवावी. चव्वेचाळीस. दूध उकळताना वाद घालू नये, कारण दूध लक्ष्मीचं प्रतीक आहे. वाद म्हणजे तिचा राग. उपाय, शांत राहून मंत्रजप करावा. पंचेचाळीस. डाव्या हाताने तुळशीला पाणी देऊ नये, कारण डावा हात अपवित्र मानला जातो. उपाय, उजव्या हातानेच पाणी द्यावे. सेहेचाळीस. देवळात थुंकू नये, कारण ते अत्यंत अपमानास्पद कर्म आहे. उपाय, जर चूक झाली असेल तर क्षमायाचना करावी. सत्तेचाळीस. चंद्रग्रहणाच्या वेळी अन्न खाऊ नये, कारण त्यावेळी ग्रहांची ऊर्जा दूषित असते. उपाय, ग्रहण संपल्यावर स्नान करून नवे अन्न ग्रहण करावे. अठ्ठेचाळीस. झोपताना पायाने कपडे काढू नयेत, कारण कपड्यांत लक्ष्मीचा वास असतो. उपाय, हाताने नीट ठेवावेत. एकोणपन्नास. मंगळवारी केस किंवा दाढी कापू नये, कारण तो हनुमानाचा दिवस आहे, शरीरातील तेज कमी होतं. उपाय, बुधवारी किंवा गुरुवारी कापावं. पन्नास. शनिवारी तेल अर्पण करताना बोलू नये, कारण शनिदेव बोलण्याने अपमान मानतात. उपाय, मनात जप करून अर्पण करावं. एक्कावन्न. अंत्यसंस्कारानंतर लगेच देवपूजा करू नये, कारण त्या काळात शुद्धी नसते. उपाय, स्नान करून तिसऱ्या दिवशी पूजा करावी. बावन्न. घरात उंबरठ्यावर बसू नये, कारण उंबरठा देवतांचा प्रवेशद्वार मानला जातो. उपाय, दारापासून थोडं अंतर ठेवून बसा. त्रेपन्न. रात्रीच्या वेळी देवघरात दिवा विझवू नये, कारण लक्ष्मीचा अधिवास त्या दिव्यात असतो. उपाय, सकाळीच दिवा विझवावा.
मित्रांनो, शास्त्र कधीही भीती दाखवत नाही, तर योग्य मार्ग दाखवतं. आपण या त्रेपन्न का करू नये गोष्टी समजून घेतल्या, म्हणजेच आता आपण आपल्या जीवनातून अंधश्रद्धा नव्हे तर श्रद्धा आणली आहे. श्री स्वामी समर्थ नेहमी म्हणायचे, जो नियम पाळतो त्याचं रक्षण मी करतो. म्हणूनच आजपासून या प्रत्येक गोष्टी लक्षात ठेवा आणि स्वतःचं आणि आपल्या घराचं रक्षण करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तीन वेळा लिहा, कारण प्रत्येक अक्षरात त्यांची शक्ती आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत अशाच अजून चमत्कारी शास्त्रावर आधारित रहस्यांचा खजिना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.